नमस्कार, मी Bharatbhushan Shembekar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, ज्या कंपनीमध्ये मी काम करत होतो तिथं रामराव नावाचे एक गृहस्थ होते. रामरावना इंग्रजी यायचं नाही, पण इंग्रजी बोलायची हौस दांडगी होती. रामरावांना एकदा त्यांच्या मुलानं विचारलं, बाबा बाबा मांजराला इंग्लिशमध्ये काय म्हणतात हो? तर रामराव म्हणाले, मँजर. रामरावांना असं वाटायचं की इंग्लिश लोक ज्याप्रमाणे मराठी बोलतात त्यालाच इंग्रजी म्हणत असावे. एकदा काय झालं, आमच्या कंपनीमध्ये चार परदेशी पाहुणे आले, चांगले चार दिवस राहायला. आता हे परदेशी पाहुणे आले म्हटल्यावरती आम्ही सगळे चार हात लांबच होतो, पण रामराव मात्र पुढं पुढं जायचे, त्यांच्याशी बोलायचे, काय बोलायचे देव जाणे. एकदा असंच रामराव डायरेक्ट पाहुण्यांच्या केबिनमध्ये गेले आणि त्यांनी पाहुण्यांना विचारलं, तुम्हाला चहा ॲडू, चहा ॲडू? पाहुण्यांच्या लक्षात आलं, ते ये नो असं काहीतरी म्हणाले. रामरावांना तेवढं मात्र कळलं, होय म्हटले का नाही म्हटले ते. त्यांनी लगेच बाहेर येऊन शिपायाला सांगितलं, अरे पाहुण्यांना चहा नेऊन दे बरं. रामराव एवढ्यावर गप्प बसले नाहीत. रामरावांनी घरी गेल्यावर ही गोष्ट त्यांच्या बायकोला सांगितली. म्हणाले, आमच्या कंपनीत परदेशी पाहुणे आलेत आणि मी त्यांच्याशी फाड फाड इंग्लिशमध्ये बोलतो. रामरावांच्या बायकोला केवढं कौतुक. ते म्हणाले, अहो त्यांना एकदा आपल्या घरी जेवायला बोलवा की. रामराव म्हटले, उद्याच बोलवतो. झालं, दुसऱ्या दिवशी परत रामराव पाहुण्यांच्या केबिनमध्ये गेले आणि पाहुण्यांना म्हणाले, उद्या आमच्या घरी जेवायला या, उद्या आमच्या घरी जेवायला या. पाहुण्यांच्या लक्षात आलं, हा गृहस्थ आपल्याला त्याच्या घरी जेवायला बोलवतोय, पण तरी सुद्धा फॉर्मॅलिटीज म्हणून त्यांनी विचारलं, what for, what for, कशाला असं विचारत असावेत. रामरावांनी अंदाज केला. रामराव म्हणाले, माझ्या वडिलांचं श्राद्ध आहे, माझ्या वडिलांचं श्राद्ध आहे. पाहुण्यांना काय घेणं देणं. पाहुणे म्हटले, ओके ओके. पाहुणे येत आहेत ही गोष्ट रामरावांनी लगेच फोन करून घरात बायकोला सांगितली आणि बायकोने एका मिनिटात बातमी गल्लीभर केली. अहो, दुसऱ्या दिवशी गल्लीतल्या सगळ्या जणी नटून थटून जरीच्या साड्या नेसून सडा रांगोळ्या घालून त्या परदेशी पाहुण्याच्या स्वागताला तयार. रामरावांच्या दारात इम्पोर्टेड गाडी थांबली. गोरी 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 चार माणसं उतरली. रामरावांच्या घरात जेवणाची पंगत काय सांगू तुम्हाला, केळीच्या पानावर जेवण वाढलं होतं. मग अळूचं फतफत होतं, शेवयाची खीर होती, अळूची वडी होती, आमसुलाची चटणी होती. असे काही आयटम होते की जे पाहुण्यांनी कधीच चाखले नव्हते. सगळेजण जेवायला बसले. जेवायला सुरुवात झाली. बोलत कोणी कोणाशी नव्हतं.
रामरावांच्या बायकोला कसंच झालं, ते म्हटली पुन्हा हळूच रामराव, अहो पाहुण्यांची काहीतरी बोला की. रामरावांनी लगेच भात वाढलेलं ताट घेतलं आणि पाहुण्याच्याकडे, तुम्हाला भात वाढू, भात वाढू. पाहुणे ये म्हणे, नो म्हणायचे, काहीतरी म्हणायचे. रामराव भात वाढायचे किंवा नाही वाढायचे. सगळ्यांचं यथेच्छ जेवण झालं, पाहुणे जायची वेळ आली. पाहुण्यांना सोडायला रामराव दारापर्यंत गेले. अहो गल्लीतली सगळी जण आपापल्या गॅलरीतनं खिडकीतनं डोकावून बघत होती या परदेशी पाहुण्यांच्याकडं आणि रामरावांच्याकडं. रामरावांच्या बायकोला पुन्हा कसंच झालं, ती म्हणाली, अहो जरा सगळ्यांच्या पुढ्यात काहीतरी बोला की. रामरावांनी बघितलं गल्लीतली सगळी जण आपल्याकडंच बघायला लागलेत. रामरावांचा आवाज जरा वाढलाच. त्यांनी जरा जोरातच विचारलं पाहुण्यांना, आता पुन्हा कधी येणार, पुन्हा कधी येणार? पाहुण्यांनी पण बघितलं इकडे तिकडे आणि म्हणाले, आता तुमच्या श्राद्धाला.